नमस्कार मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वे प्रोजेक्टच्या संदर्भात जे काही आपले डिटेल आजपर्यंत आपण आपल्या चॅनलवर दिले, तर त्या संदर्भात आपण बरेचदा हे आज जे आपण पाहतो आहे की वर्धा यवतमाळ नांदेड यामधील यवतमाळमधील जे काम आहे मित्रांनो, ते आपल्याला प्रगतीपथावर दिसत आहे. आणि यापूर्वी आपण पुसद आणि दारव्हा दिग्रसमधील बरेचदा या कामाची अपडेट टाकलेली आहे. या व्हिडिओची आपण डिटेल जाणूनच घेणार आहोत व हे काम देखील बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका व सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण असेच अपडेट आपल्या चॅनलवरती मित्रांनो येत असतात. मित्रांनो, हा यवतमाळ बायपास आहे आणि या ठिकाणी आपण आता बघू शकतो की कशा पद्धतीनं काम आता हे अंतिम टप्प्यावरच या ठिकाणी आहे. म्हणजे इथून कळंब जे आहे या स्पॉटपासून 35 किलोमीटर आपल्याला याचं अंतर असलेलं दिसतं. आणि ह्या सगळा हा नॅशनल हायवे नागपूर ते तुळजापूर मित्रांनो 361 आहे, जो की नागपूरवरून तुळजापूरपर्यंत आपल्याला कनेक्टिव्हिटी देतो. आणि या ठिकाणी जे आता काम आपल्याला चालू असलेलं दिसतं, तर या हायवेवरती जे आहे तर हे आपण आता या साईडने बघतो आहे की जे ट्रॅक बसवासाठी जे साईडचे त्यामधले खांब पाहिजेत ट्रॅकवरती, तर ते मित्रांनो या ठिकाणी तयार आहे. आणि पूल जो आहे याची सिच्युएशन मागील आपण एक वर्षापूर्वी इथे व्हिडिओ टाकला होता, तर तो हा पूर्ण झाला होता. आता इथे मित्रांनो यवतमाळमध्ये आता पटरी टाकणे एवढंच काम शिल्लक आहे. आणि या म्हणजे पहिला जो याचा जो प्रोजेक्ट आहे वर्ध्यापासून, तर तो आता कळंबपर्यंत आलेला आहे. आणि कळंब ते यवतमाळ याचं देखील काम मित्रांनो आता हे गती पकडलेली आहे. आणि दिग्रस ते यवतमाळ जे आहे मित्रांनो, तर तोही साधारणतः 72 किलोमीटरचा याचा टप्पा असेल, जो दारव्यावरून येतो. आणि मग इथून हर्सुल फाट्यावरनं आपल्याला जे आहे तर ते मानोरा म्हणजे ज्याला आपण पोहरादेवी म्हणतो तिकडे हे करतं. आणि याला लागणारे जे पोल आहे मित्रांनो पटरीसाठी, तर हा इथेच साईडला आपल्याला कारखाना असलेला दिसतो. आणि या कारखान्यामध्ये हे पाहतोय आपण की इथेच या कंपनीचे साईडलाच रेल्वे ट्रॅक आहे आणि इथेच हे बनत आहेत. आणि इकडून आपण बघू शकता की या साईडला नॅशनल हायवे 361च्या इकडून जाताना डाव्या बाजूला, आणि हा नॅशनल हायवे 361 यवतमाळ बायपास जवळील जो आहे तो फ्लायओव्हर या ठिकाणी बनतो आहे. आणि याच्या उजव्या साईडला जे आहे मित्रांनो, तर उजव्या साईडला आपल्याला जो आहे तर तो रेल्वेचा ट्रॅक असेल. आणि तिथनं मग लोहारा मार्गे मागे आपण लोहाऱ्याची शूटिंग तिथल्या घाटामधील मित्रांनो दाखवली होती. तर आजच्या या परिस्थितीमध्ये हा यवतमाळ बायपास आणि बायपासवरील ही मित्रांनो आपण शूटिंग आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे.
आणि मग हे काम याचा 284 किलोमीटरपैकी पहिला जो आहे 37 किलोमीटरचा कळंबपर्यंतचा टप्पा हा पूर्ण झालेला आहे. आणि याचं काम हे केव्हापर्यंत सुरू होईल याची सर्वांनाच उत्सुकता आहे. आणि हे 2027पर्यंतचं या जे पटेल अँड इंजिनिअरिंग कंपनी आहे आणि यामधल्या ज्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत त्यांना टार्गेट दिलेलं आहे आणि त्या टार्गेटनुसारच हे काम मित्रांनो पूर्ण होईल. यवतमाळ ते दिग्रस या दुसऱ्या फेजमधील आपल्याला हे काम दिसतं आहे. आणि यामधील जे आहे तर ते अरुणावती नदीवरील पुलाचं काम क्रेनच्या साह्याने मित्रांनो सुरू असलेलं आपल्याला दिसतं. आणि या ठिकाणी जे आहे अत्याधुनिक टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हे आपलं काम सुरू आहे. आणि येत्या काही दिवसातच मित्रांनो हे काम आपलं प्रगतीपथावर राहील व ते
मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेच्या कामासंदर्भात आपण सांगितलं होतं की पुसद विभागात आपले बरेचसे जे प्रेक्षक आहेत की पुसद भागातील शूटिंग आपण घ्यावी. तर आपण मित्रांनो आता बघू शकता सध्या पुसद वन विभागातील हे जे धुंदी घाट आहे आणि बेलगव्हाण परिसर आहे, या दोघांच्या मधली मित्रांनो ही आपल्याला शूटिंग असलेली दिसते. या साईडला आपण बघू शकता की इथून जे टनल असणार आहे त्या टनलसाठी ही भर किती आपली मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकतो की साधारणतः 30 ते 35 फुटापेक्षा जास्त या ठिकाणी आपल्याला वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेची भर असलेली दिसते. आणि या साईडलाही आपण बघू शकतो की कारण रेल्वेचं जे ट्रॅक असते मित्रांनो तर ते ट्रॅक एकंदरीत आपल्या रोडसारखं नसते, तर त्याला एका लेवलमध्ये आणण्यासाठी, कारण हे आपण बघतो की पुसद वन विभागातील जो काही हा जंगलाचा परिसर आहे तर या परिसरामधून ही मित्रांनो ट्रेन जाणार आहे आणि या ट्रेनच्या माध्यमातून जी टनल असणार आहे आणि याच्या कामाला सुरुवात लेट होण्याचं कारण एवढंच आहे, कारण वन विभागाच्या वेगवेगळ्या परमिशन असतात आणि या 285 किलोमीटरच्या याच्यामधला पहिला जो आहे वर्धा ते कळंबपर्यंतचा टप्पा मित्रांनो सुरू झालेला आहे. आणि आज आपण पुसद विभागामध्ये आलेलो आहोत आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण नवीन आपल्या चॅनलवर असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ही ट्रेन मित्रांनो विदर्भ व मराठवाड्याला जोडणारी, विदर्भ व मराठवाड्याची कनेक्टिव्हिटी वाढवणारी आणि आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकरी असेल, शिक्षण घेणारे विद्यार्थी असेल या परिसरामध्ये. आणि आजची आपण परिस्थिती पाहिली, दिग्रस आणि दारव्हा या विभागातील अनेक व्हिडिओ मित्रांनो आपण साधारणतः 80पेक्षा जास्त याच्यावर अपडेट टाकले, परंतु पुसद विभागामध्ये आपण प्रथमतः येत आहोत आणि हे यायला आपल्याला खूप एक्झॅक्टली लेट झालेलं आहे, त्याबद्दल सर्व प्रेक्षकाची आपण या ठिकाणी म्हणजे क्षमा मागूया, कारण की बराच आपल्याला कालावधी झाला होता. परंतु अनेकदा आपण यामधील व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु आता आपण प्रत्यक्ष कामाला बघू शकतो की हे कामाची जे मित्रांनो सुरुवात आहे तर याच भागामध्ये टनलचं देखील काम असणार आहे. आणि आता ही जी आपली अपडेट आहे मित्रांनो या ठिकाणी धुंदी आणि या परिसरामधील या एकंदरीत आपली जे मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं याच्यापासून येत असताना शूटिंग आपण दाखवली, हा नांदेड पर्यंतचा प्रकल्प आहे. आणि या प्रकल्पामध्ये आता पुसद भागामध्ये पण आणि यानंतर आपण पुसद ते उमरखेड हाही काही दिवसामध्ये त्या ठिकाणी प्रत्यक्षात येण्याचा प्रयत्न करूया. आणि आपण ही शूटिंग. मित्रांनो नमस्कार, आपण बघू शकता वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेचं काम कशा पद्धतीनं चालू आहे आणि हे काम जे आहे तर दिग्रस आणि पुसद या मार्गावरील मित्रांनो काम आहे. आपण आता सध्या वर जाऊया आणि या ठिकाणी शिडी पण तयार झालेलं आहे, म्हणजे पुलाचं काम आता आपण बघू शकतो की साधारणतः आपलं 100% या ठिकाणी झालेलं आहे. आणि या साईडला आपल्याला हे पटेल अँड इंजिनिअरिंग कंपनीचे ट्रक आहे मित्रांनो. म्हणजे 2017 साली या कामाला सुरुवात झाली होती. आज ते ट्रक आपण असं बघू शकतो की ते बंद झालेले आहेत. म्हणजे हे काम नेमकं सेंट्रल गव्हर्नमेंटचं आणि रेल्वेचं कसं असतं. चला तर आपण वर या ठिकाणी जाऊया, आता काम बघूया. बघू शकतो आपण ह्या पायऱ्या या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत आणि साईडचे पुलाच्या साईडचं जे काम असतं मित्रांनो, हे सध्या जी हाईट आहे तर त्या हाईटनुसार हे काम रेल्वेमध्ये कुठलाही इतर प्राणी जाता कामा नाही. हे आजचे नवीन स्टँडर्ड, नवीन मानक आपल्याला या ठिकाणी असेल दिसतात. आणि वर आपण बघू शकतो या दोन्ही साईडला, इकडे या साईडला इथून मित्रांनो पोहरादेवी जास्तीत जास्त 7 ते 8 किलोमीटर आहे. 8 किलोमीटरवरती पोहरादेवी आहे. थोडं वर चढून दम पण लागलेला आहे. एवढा मोठा हा पूल या ठिकाणी तयार झालेला आहे. मग या साईडला 8 किलोमीटरवरती पोहरादेवी आहे, जी की बंजारा काशी आहे. आणि इथून म्हणजे नेमकी ट्रेन केव्हा सुरू होणार, कारण या भागामध्ये 2017ला काम चालू झालं आणि पुसद साईडला जो की हा भाग आता पुसद बेलगव्हाण या साईडला जातोय, तर येथील देखील काम येत्या काही दिवसात आता त्याचं डेव्हलपमेंट चालू आहे. आणि हे काम जे आहे तर पुढील 1-1.5 वर्षात इकडलं पूर्ण होईल. परंतु या कामाला सुरुवात होऊन 2017 साली याचा सर्वे चालू झाला होता आणि प्रत्यक्षात कामाला सुरुवात ही 2019-20च्या दरम्यान झाली आहे. ह्या सगळ्या या कंपनीचा आपल्याला या ठिकाणी टिप्पर दिसत आहे. वर इथूनच हा मुरुम काढण्यात येतो. आणि हा जो आपल्याला मित्रांनो हायवे दिसतो आहे तो नॅशनल हायवे 161A आहे, जो अकोटपासून सुरू होतो. अकोट, अकोला, बार्शी टाकळी, मंगरुळपीर आणि मानोरा, दिग्रस आणि दिग्रस माहूर आणि आदिलाबाद या मार्गे तो कर्नाटकच्या औरादपर्यंत जातो. तो हायवे आहे. तिथूनच या ठिकाणी सगळं हे गौण खनिज जे आहे, ज्याला आपण मुरुम गिट्टी म्हणतो, तर ती येत आहे. हे काम 285 किलोमीटरच्या या टप्प्यामध्ये पहिला टप्पा कळंबपर्यंतचा सुरू झालेला आहे आणि दिग्रस ते यवतमाळ येत्या 1 ते 1.25 वर्षामध्ये हा टप्पा पूर्ण होऊ शकतो. आताच म्हणजे रेल्वेने याला रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांनी 300 कोटी रुपये फंड आता याला जमा केलेला आहे. आणि मग आपल्याही राज्य सरकारचा फंड, कारण 2009 साली रेल्वे मंत्री तत्कालीन लालू प्रसाद यादव यांनी उद्घाटन केलं होतं. पहिला टप्पा याचा चालू झाला आणि आता येत्या 1.5 वर्षातच यवतमाळपर्यंत याचा टप्पा चालू होईल. तर आपण या ठिकाणी आपले मित्र ठाकरे सर आलेले आहेत, त्यांचं देखील मत जाणून घेऊया की त्यांना नेमकं काय वाटतं, केव्हापर्यंत ही ट्रेन सुरू होईल. बोला ठाकरे सर.
सध्या जो वर्धा नांदेड रेल्वे प्रकल्प जो आहे तो या भागामधील ग्रामीण शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी यांना मोलाचे सहकार्य करणारा आणि मदत करणारा आहे. याच्यामध्ये यांच्या जीवनशैलीमध्ये खूप आमूलाग्र बदल पडेल आणि हे जे काम आहे खूप चांगल्या पद्धतीने आणि एकदम वेगाने सुरू आहे. हे काम लवकरच सुरू होईल. अपेक्षा आहे की हे काम जास्तीत जास्त या 2 वर्षामध्ये आपली वर्धा ते पुसदपर्यंत रेल्वे निश्चितच चालेल आणि याचा सर्वसामान्य जनता लाभ घेईल.
धन्यवाद.